Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Thackeray गटाचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारसभेसाठी खासदार संजय राऊत यांची मंगळवार दिनांक 7 मे रोजी ठाण्यात सभा पार पडली. यावेळी संजय राऊतांनी ठाणे आणि बारामती या दोन्ही ठिकाणी प्रचाराची गरज नाही असं म्हटलंय. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरही त्यांनी बोचरी टीका केली आहे.
मी नेहमी सांगतो की दोन ठिकाणी प्रचार करण्याची गरज नाही. तिकडे आपल्या शिवसेनेची किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार कोणताही प्रचार न करता निवडून येतील, त्यातले एक ठाणे आणि दुसरं बारामती. ठाण्यामध्ये प्रश्नच येत नाही शिवसेनेचा प्रचार करण्याचा. मगाशी कोणीतरी उल्लेख केला, हे जे तोतया मुख्यमंत्री आहेत त्यांच्या पार्श्वभागावर कधीच लात मारलेली आहे. ते घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत. ते कालही सांगत होते कुठेतरी की माझी शिवसेना खरी. मला आठवत आहे बाळासाहेब ठाकरेंचं आणि शिवसेनेचं नातं काय आहे, ठाणेकरांचं नातं काय आहे ते. हे महाशय जेव्हा गोधडीमध्ये रांगत होते तेव्हा या ठाण्यावर शिवसेनेच्या पहिला विजयाचा झेंडा फडकला.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.